मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही नवरा बायको दोघं जण बारा नंतर जाणार आहोत जीवदानी मातेचं दर्शन घ्यायला. तर चला आम्ही जाऊ जीवदानीला, तेव्हा तुम्हाला पण दर्शन दाखवू. मित्रांनो आम्ही चाललो आहे आता.
हॅलो मित्र, आम्ही चाललोय जीवदानीला. आवडल्यास ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला आम्ही चाललो आहे आता जीवदानीला दोघं नवरा बायको. आमची पोरं गेली शाळेमध्ये, त्यामुळे आता आम्ही जाणार जीवदानीचं दर्शन घेणार आणि तुम्हाला पूर्ण जीवदानीचं मंदिर दाखवणार. कशा प्रकारे जीवदानीला जातात तुम्ही बघत राहा पूर्ण ब्लॉग. आम्ही आहोत आता वसई ईस्टमध्ये. वसई ईस्टमधून जाणार आम्ही विरारला. जीवदानी मंदिर हे विरारला आहे, त्यामुळे आम्ही विरारला चाललो आहे. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि जीवदानी मातेचं दर्शन पण घ्या. चला मग भेटू पुन्हा जीवदानी माते. शकता तुम्ही समोर असं ते जीवदानी मातेचं मंदिर दिसतंय. आम्हाला जायचं आहे तिथं. चला जाऊया. आम्ही जोडीने आलोय आता जीवदानीला. बघू शकता तुम्ही आम्हाला. आता आम्ही चाललोय आता वरती. आमचा विचार चालू आहे पायरीने जावे का लिफ्टने, दोघापैकी एक निर्णय घेऊ आणि निघू. मी चाललोय पायी पायी पायऱ्यांनी वरती. बघू शकता तुम्ही. आता बघू किती वेळ लागते चढायला वरती. तर मी चाललोय हळूहळू आता. बघू शकता तेजू पण थकली आहे, मी पण थकलोय. थकलो म्हणजे एवढं थकत नाही माणूस, पण तेजू जास्तच थकली आहे. बघा अशा दुकानं असतात तिथे लावलेल्या मंदिरावर. तेजू खूप मागे थांबून जाते. तेजूचं काही समजत नाही आज. फक्त म्हणते की पायऱ्याने जायचं, पायऱ्याने जायचं. चल बाई पटापट चल चल. चालणं येत नाही, थकली खूप जास्त. सांगत होती घरून की मी पायऱ्यांनी चढणार. फायनली तेजू थकली आहे, ती बसली इथंच. ती बोलते चढलं जात नाहीये. घरून खूप नाटक करत होती, पायऱ्यांनी जाणार, लिफ्टने जायचं नाही. मी म्हटलो होतो लिफ्टने चल, पण ऐकलं नाही. आता बसली शांत. तरी आम्ही प्रयत्न करू वरती जाण्याचा. तेजू थकली असल्यामुळे आम्ही घेतलाय आता रस प्यायला. आता बघू तेजूला रस आवडतो का नाही. रस प्यायचा ना, चालेल ठीक आहे.
आमच्या तेजू आलाय पिऊन रस. आता आज तेजू खूप जोरान चढणार आहे वरती, ती म्हणली मला. मी पुन्हा निघालोय आता चालत वरती. तेजू पण आता खुश आहे, रस पिलाय, त्यामुळे आता तिला एनर्जी आली असं मला वाटतं. तर परत खाली उतरायचंय, त्यामुळे मी आता ह्याच रस्त्याने खाली येणार. तेजूला पण आता स्फूर्ती आली चढायची, बघू शकता तुम्ही. दुकान पण आहेत वरपर्यंत, आता वरती भेटतात का नाही माहित नाही. थकण्यासारखा विषय झाला आहे खरोखर, तेजू थकली आहे. हा, आम्ही कमीत कमी पंच्याहत्तर टक्के पायऱ्या चढून आलोय, अजून तीनशे चाळीस पर्यंत पायऱ्या झाल्यात म्हणते बायको माझी.
तीनशे चाळीस.
ती मोजत येते म्हणून ती थकते असं मला वाटतंय. तिने जर मोजल्या नाही तर ऑटोमॅटिक ही वरती जाईल मला असं वाटतं. थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही पुन्हा निघणार वरती आणि घेणार दर्शन. हा एक आनंद असतो मनामध्ये, देवाचं दर्शन जेव्हा घ्यायला जातो ना तेव्हा.
थोडंच असतं बाई.
आता आम्ही चाललोय आणखी पुन्हा विश्रांती घेऊन वरच्या साईडला. तेजू पण निघाली आहे. आता आम्ही वरपर्यंत कधी पोहोचू सांगता येत नाही. आताच विचारलं तर बोललेत की अर्ध्यापर्यंत आलेत, अजून वरती खूप जायचंय. वाजले पावणे दोन आणि तेजू मॅडम बसले आहे एका जागेवर, उठायचं नाव घेत नाहीये. इथून बघू शकता तुम्ही खालचा व्ह्यू किती सुंदर असा दिसतोय. मी तुम्हाला झूम करून दाखवू शकतो बघा. आम्ही बऱ्यापैकी वरती आलोय आता. बघा लोक, आम्ही या ठिकाणी थकून बसलो. इथं या मॅडम भेटल्यात, या आमच्या सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आम्हाला सबस्क्राईब केलंय. या पण जीवदानीच्या दर्शनाला आल्या होत्या, त्यांचं दर्शन झालंय वाटतं, त्या खाली चाललंय आता. खूप आरामान आरामान चाललोय, तरी तेजू थोड्या थोड्या गोष्टी थकते, तिला काय कळत नाही मला एवढी कशी थकते, तरी बारीक आहे माझ्यापेक्षा, माझं तरी वजन जास्त आहे. माझ्या मागे बघू शकतात तुम्ही, थोड्याशा पायऱ्या लागल्या आता. एवढ्या पायऱ्या क्रॉस केलं की आम्ही मंदिरावर पोहोचू. म्हणजे तेजू पण आली इथपर्यंत. तेजू हे बघू शकता तुम्ही, आम थकलोय आज. थकलो म्हणजे तेजू जास्त थकली आहे माझ्यापेक्षा. बघा किती असं मस्त. थांबा, मी तुम्हाला माझ्या बॅगचा व्ह्यू दाखवतो, तुम्हाला दिसतंय का? हे आहे बिल्डिंग दिसतात मागे, ते विरारच्या. आता आमच्या कासवाच्या चालीने चालत आलेली बायको बघू शकता तुम्ही, थकलेली खूप जास्त. आता आम्ही आलोय जवळ जवळ, आम्हाला वाटतंय आता जवळचे. इथं सगळ्यांनी सांगितलं की जवळ आहे म्हणून इथून. आता बघू मंदिर किती लांब आहे इथून, तर सगळेच सांगतात इथं जवळ आहे, इथून जवळ आहे, इथून जवळ आहे. आम्ही आलोय आता मंदिराच्या आवारात.
फायनली आमचं दर्शन झालंय आणि तुमचंही दर व्हिडिओमध्ये होईल. तुम्ही बघू शकतात. पूर्ण ब्लॉग बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि आम्हाला कश आम्हाला कसे व्हिडिओ बनवायचे ते तुम्ही आम्हाला सुचवा, आम्ही तशी व्हिडिओ बनवू.
आवडल्यास लाईक करा.
तर आजचा ब्लॉग इथपर्यंत नाही, अजून पुढे आहे.
इथेच संपव.
तोपर्यंत आता आम्ही खाली उतरणार, त्याचे काही शूट करणार जर जमले तर, कारण की आम्ही खूप थकलो आहेत. त्यामुळे आम्ही पटापट खाली उतरणार आणि पटकन घरी जाणार. उतरताना काहीच वाटत नाही आता, उतरायला एकदम मस्त वाटतंय. आणि खरोखर खूप व्यवस्थितरित्या आणि खूप छान प्रकारे आमचं दर्शन झालंय दोघांचं. आम्ही आज खूप खुश आहोत, कारण की आमचे तीन चार दिवसापासून ते चालू होतं, आम्हाला जायचं आहे जायचं आहे जायचं आहे, पण आम्हाला तसा वेळ
आज योग आला येण्याचा, तर आलो दर्शनासाठी.
आणि आम्ही आलो आहे सेंटरपर्यंत. आता सेंटरवरून आता खाली उतरणार, मग आता आणखी पुढे थोडंसं क म्हणजे अर्ध्यापर्यंत आहे आता, अर्ध्याहून खाली उतरणार, मग जाणार घरी. तोपर्यंत बघत राहा आमचा पूर्ण ब्लॉग. जागी बसलो आहे आणि आम्ही घेतलं आहे काहीतरी खायला, आंबा.
आंबे.
खूप आंबट आहे पण भारी आहे. उन्हामध्ये आंबा खाल्ल्याने खूप भारी असतंय. आम्ही आलो आहे खालीपर्यंत, प्रवेशद्वार आहे जवळ आणि आम्ही आता उतरणार खाली. म्हणजे आम्ही आमचा प्रवास पूर्ण केला आहे. खाली आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही खाली उतरलोय. आता आम्ही चाललोय आमच्या बाईककडे. मी बाईक तिथं पार्क केली आहे तिथं. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा आमच्या पाठीमागे दिसत आहे, तिथून गेट आहे, वरती पायऱ्या जातात. आम्ही इथूनच आता खाली आलो आहे आणि इथूनच वरती गेलो होतो. आणि वरती बघू शकता तुम्ही आमच्या मागे इथं जीवदानी मातेचं मंदिर आहे. तिथं आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही चाललो आहे आता घरी. चला पुन्हा भेटू, बाय.
फोटो काढून घेतो.